नमस्कार, मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील, एकवृत्त न्यूज चॅनल, नांदेड. श्रोते हो, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस पक्षाचे माजी आमदार मोहनराव मारोतराव हंबर्डे हे अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात अर्थात सत्तेमध्ये सहभागी होणार आहेत. अर्थात ते राष्ट्रवादीचं घड्याळ हाती बांधणार आहेत. त्यामुळं काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी नवे नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघात एक जणू धक्काच मानावा लागल. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास ओम गार्डन कौठा या ठिकाणी अ, अजितदादा, त्यासोबतच सुनील तटकरे, लोहा कंधार विधानसभेचे विद्यमान आमदार राष्ट्रवादीचे नेते प्रतापरावजी पाटील चिखलीकर आणि इतर राष्ट्रवादी नेते मंडळींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये स्वतः माजी आमदार मोहनराव हंबर्डे यांच्या सोबतच जवळपास सोळा ते सतरा माजी महापालिकेचे नगरसेवक, तीन जवळपास जिल्हा परिषद सदस्य, काही पंचायत समिती सदस्य आणि काँग्रेस पक्षातील जबाबदार पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करून घेतला जाणार आहे. त्यामुळं माजी आमदार मोहनराव हंबर्डे हे पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचेच होते. ते नांदेड पंचायत समितीचे उपसभापती मधून त्यांनी राष्ट्रवादीच्या माध्यमातून कार्य केलं. त्यानंतर अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश आणि त्यानंतर नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये सतरा दिवसामध्ये झालेला आमदार म्हणून अशी महाराष्ट्रात त्यांची ख्याती होती. परंतु काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांच्याकडे अनेकदा कानाडोळा केला जात होता. उमेदवारी मागच्या उमेदवारीला सुद्धा त्यांना बराच ताटकळत राहावं लागलं होतं. त्यामुळं त्यांच्यावर पक्षाचा भरोसा नाही की काय असं एकंदरीत ऑफ रेकॉर्ड अण्णा सुद्धा या ठिकाणी बोलत होते. आपण पाठीमागे पाहू शकता, आज घडीला मोहनराव मारोतराव हंबर्डे यांचे जनसंपर्क कार्यालय, नाना पटोले आणि काँग्रेसच्या मंडळींची छायाचित्र आपण त्या ठिकाणी पाहू शकता. परंतु अठ्ठावीसच्या पूर्वी हे चित्र बदललेले असेल. त्या ठिकाणी अजितदादांचा फोटो असेल, तटकरेंचा फोटो असेल, स्वतः हंबर्डे यांचा फोटो असेल. त्यामुळं आज घडीला जरी ते काँग्रेसचे म्हणून या ठिकाणी जनसंपर्क कार्यालय काँग्रेस पक्षाचं कार्यालय जरी म्हटलं जाईल तर अठ्ठावीसच्या पूर्वी बहुधा एक दिवस अगोदर पूर्व संध्येला त्या ठिकाणी फलक बदलला जाईल आणि त्यानंतर स्वतः माजी आमदार मोहनराव हंबर्डे आणि त्यांचे सर्व साथीदार सहकारी हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटामध्ये सहभागी होणार आहेत. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.